जय श्रीकृष्ण सर्वांना. आज आपल्याला बनवायचा आहे झटपट असा डोसा, ज्यासाठी तुमचं बॅटर तयार नसेल तरी तुम्ही डोसा बनवू शकता फास्टमध्ये. त्यासाठी काय करायचं आहे, एका मिक्सरच्या जारमध्ये एक छोटी वाटी दही, एक वाटी गव्हाचं पीठ, एक छोटी वाटी रवा, अर्धी वाटी बेसन घ्या आणि या डोस्याला छान टेस्ट येण्यासाठी 5-6 लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी एक छोटे चम्मच जिरा, चवीपुरतं मीठ आणि एक वाटी पाणी टाका आणि हे मिक्सरच्या जारमध्ये फिरवून घ्या. आता एका छोट्या बाउलमध्ये हे पाक काढून घ्या आणि आवश्यकतेनुसार अजून थोडंसं अर्धी वाटी पाणी ॲड करा आणि बघा आता इथे बॅटर तयार झालेलं आहे. तर त्यासाठी काय करायचं, अजून आपल्याला एक चिमूटभर खाण्याचा सोडा टाकायचा आणि खाण्याचा सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी आपण त्याच्यावर थोडंसं पाणी टाकणार आहोत. पाणी टाकून हे मिक्सचर छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा आता इथे छान हे मिक्स झालेलं आहे आणि हे झाकून ठेवा. झाकून ठेवल्यानंतर आपण तोपर्यंत काय करणार, डोस्यासोबत लागणारी खाण्याची चटणी बनवणार. त्यासाठी एका कढईमध्ये एक छोटा चम्मच तेल घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकले, 2-3 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे आणि 2-3 टोमॅटो कापून घेतलेले आहे मी, ते टोमॅटो टाकले आणि थोडीशी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ टाका, 5-6 कढीपत्त्याची पाने टाका आणि हे छान होऊ द्या, तोपर्यंत होऊ द्या जोपर्यंत टोमॅटोची साल अशी निघत नाही तोपर्यंत ही डाळ आणि टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचे.
लाल मिरच्या.
आता इथे छान टोमॅटोचे साल निघलेले आहे. वरतून 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि चवीपुरते मीठ टाकायचं अर्धा चमचा. आता हे छान थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या जारमध्ये घेऊन हे बारीक करून घ्यायचं. तर ही चटणी इतकी टेस्टी बनते जशी आपण हॉटेलमध्ये डोशासोबत खातो त्या पद्धतीने. आता काय करा, एका डोसा पॅन घ्या आणि डोसा पॅनवर पाणी शिपडा. अगोदर पाणी शिपडल्याने काय होतं, आपला डोसा खाली चिपकत नाही. आता ते पाणी छान पुसून घ्या. स्वच्छ पुसून घेतल्यानंतर एका चमच्याने आपले जे डोसाचं बॅटर आपण तयार केलं होतं ते त्या पॅनवर टाका आणि राऊंड शेपने गोल गोल फिरवा. हा जो चमचा आहे हा जसा आपण चालू ठेवला तसाच ठेवायचा, हा रिव्हर्स मागे आणायचा नाही. जर तुम्ही रिव्हर्स मागे आणला तर आपला डोसा जो आहे तो फुटतो, म्हणजे फाटतो तो. आता बघा इथे मी अशा पद्धतीने डोसा तयार करून घेतलेला आहे. आता हा डोसा छान कडक होईपर्यंत भाजू द्या. आता इथे डोसा छान कडक झालेला आहे आणि चौकोन सराट्याच्या साहाय्याने चौकोन सराटा अगोदर फिरवून घ्यायचा. चौकोन फिरवल्यानंतर तुम्ही एका साईडने चमचा आपल्या सराट्याच्या मदतीने राऊंड राऊंडने हा डोसा तुमचा तयार होतो. हा डोसा इतका क्रिस्पी आणि छान बनतो, ज्याला तुम्हाला अगोदर अगोदर तयारीही करायची काम नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा डोसा मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. इथे मी 1-2 डोसे अजून बनवून घेतलेले आहे आणि तुम्ही पटकन डिनरसाठी सुद्धा बनवू शकता. आता सर्व करा with tomato chutney. Thank you.